आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा. नव्हतीच बाई लटाकत रूप, नव्हतीच बाई लटाकत रूप, टाकलं ऊन जणू हळदीचं लेप, टाकलं ऊन जणू हळदीचं लेप. ओठी हसू पापणीत आसवांचा झरा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा.
वा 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 वा, क्या बात है. मानसी, कसं वाटलं तुला आपल्या कॅप्टन सोबत गाताना?
खूपच मस्त, खूप मस्त.
आणि आपणाला?
अरे खूप छान वाटलं मला. आणि अ, मानसी, काय बोलू हिच्याबद्दल, मी खूप खुश आहे की मानसी ज्या तऱ्हेने या स्टेजला स्वतःला मानसीने अ, एक जरी अशी असली अंगाने तरी इतकी मजबूत मनाची आहे ही मानसी.
आपल्याला ट्रॉफीकडे लक्ष पाहिजे आता. तर येस,
क्या बात है, जबरदस्त, छान गायलत आपण.
शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया.
आता पुढे काम आपलं चालू राहू द्या.
आले सगळं म्हणतात तसं फिरून त्याच वळणावर.
नाही पण
हरकत नाही, हरकत नाही. मलाही माहिती आहे ट्रॉफीकडे तुमचंही लक्ष आहे आणि आता असलंच पाहिजे.
बरं, आताच्या गाण्याबद्दल दादा तुम्हाला काय म्हणायचंय?
क्या बात है वैशाली,
Thank you sir, thank you,
हा वारा फारच सुगंधी होता.
धन्यवाद.
इतकं छान दोघांचं कॉम्बिनेशन आणि माझं खूप आवडतं गाणं आहे आला आला वारा संगे पावसाच्या धारा, आणि हे गाणं अप्रतिम झालं. God bless you.
Thank you, thank you.